कशी आपली चूल.
एक चपाती खायला ठीक का?
हे बघा दादू कसा खेळतोय पाणी संग. ए यार पाणी खराब करू नको नाही.
एका जीवाला एक चपाती खायला.
आणि इकडं दाखवतो तुम्हाला अर्चना, हे बघा काय चाललंय,
स्वयंपाक चाललाय,
काय बनवायला स्वयंपाक आज,
भाजी उसळची,
कशाची? इकडं अर्चना बनवते भाजी हुसळची. कुठे हुसळ? आणि ह्याच्यात काय आहे?
बटाटे टाकले थोडे आणि उसळ
भाजी होती की नाही बाबा? भूक लागली ना?
व्हायली ना भाजी
कवा होती तुझी भाजी बाबा?
झाली आता, थोडी राहिली शिजायची.
हा
युट्यूब फॅमिली, तुमचे जेवण झाले का सर्वांचे? आमचे जेवण नाही झाले, आज आम्हाला खूप उशीर झाला जेवण बनवायला. तर बघा इकडे भाजी बनवते मी,
तर अर्चना बनवते तिकडं कशाची भाजी? मटकीची, उसळची भाजी बनवते अर्चना.
उसळ. उसळ
आणि मी दिसतो का नाही काय माहिती तुम्हाला बरोबर. तिकडे अर्चना बनवते भाजी, बघू शकता तुम्ही. बघू आता आपण अर्चनाची भाजी झाल्यावर आता हुसळ होती, मसाला फ्राय करायला लागली मस्त, वास तर लय भारी यायला बाबा.
चुलीला चुलीला जाळ आहे का?
हा चुलीला जाळ आहे ना बाहेर. आणि तुम्हाला चूल बघा आमची दाखवतो मी, ती बघा तिकडं आमची चूल.
आ, बघा.
पण कॅटली घेतली काय?
हा आताच घेतली
हा आणि लगेच तेल बी टाकायला लागली कॅटली मध्ये.
बघ,
दाखव तिला नवीन खरंच घेतलीस का? खोटं बोलती वाटतंय तू.
हे बघा, हे स्टिकर पण आहे.
अरे हा रे, अजून चिखल बी नाही काढलं.
हा हे नवीनच आहे.
हा तर अर्चना नवीनच कॅटली आणली बाबा, आता लागली तेल बदल. ते व्हिडिओ मध्ये तिला व्हिडिओ काढताना तिला बारीक कॅटली होती आपल्याकडं, तर ते भरपूर सॉरी भाऊ बहीण कमेंट करीत होते, लय मोठी छोटीशी कॅटली तुमच्याकडं. मग आता अर्चनाने मोठी कॅटली घेतलेली बघा आज.
ती छोटी कॅटली का मी ठेवली होती आणि हाय पण माझ्याकडे अजून, कारण आपण थोडंसं तेल त्याच्यामध्ये काढून घेऊ, बाकीचं ठेवू शकतो दुसरीकडे, म्हणून मी छोटी कॅटली यूज करते. हे बघा, तरी नाही नाही म्हणलं तरी याच्यात पण मला वाटतं एक किलो तेल बसतंय, हे अर्धा किलो तेल इथपर्यंत राहिले. घेते आता पटकन हे टाकून मी सगळं, लय उशीर झालाय, भूक पण लय लागली. चुलीला लय धुपन झाले बाई, जाते जाळ फुकते लागले मरणाचं. जाळ फुकायचं ना दादी.
बघ इकडं
हात घाल. बस झालं, फुकते आता जाळ, लय धुपन झालंय. ते पोरं एवढे घरात असून एक बी जाळ फुकायला येणार बाहेर.
अरे होती का नाही जा तुला आजचे दिवस?
मला येते फुटता.
हा, लागला लागला. थोडे वले वले लाकडत ना म्हणून जाळ लागा नाही. काय तिथं था बसून सांगायला लागला फुकतोय जाळ फुकता येतोय का नाही.
लाकडं ओले ओलेत म्हणून जाळ लागा ना वय.
हा.
हा बघ इकडं बघा किती छान झालेली भाजी आपली, दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा भाजी.
हा?
चला कशी आहे भाजी नक्की सांगा.